नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेतो आहोत राशीचक्रातल्या दुसऱ्या म्हणजे वृषभ राशीच्या एप्रिल दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. पुन्हा एकदा आठवण करून देतो, हे राशी भविष्य आपण चंद्र राशीनुसार म्हणजेच आपल्या जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील बिलकुल नाही, <clears throat> कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीमध्ये कोणते ग्रह शुभ आहेत, कोणते अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची सध्या आपल्याला दशा, महादशा, अंतर्दशा सुरू आहे, त्यानुसार दर महिन्यामध्ये हे बदलणारं जे ग्रहांचं गोचर भ्रमण असतं त्याचे परिणाम आपल्याला अनुभवायला मिळतात, हे कधीच विसरून चालणार नाही. परंतु काही महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि त्यानुसारच आपण करू शकता आपल्या या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात कुठला करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. <clears throat> हा एप्रिल महिना वृषभ राशीच्या जातकांसाठी राहणार आहे अत्यंत महत्त्वाचा महिना, कारण या महिन्यात मंगळ आणि शनी या ग्रहांची शुभयुती झालेली आहे कुंडलीच्या दशम म्हणजे कर्मस्थानामध्ये. दशमस्थान हे कुंडलीचं केंद्रस्थान असल्यामुळे अत्यंत प्रभावी स्थान समजलं जातं. दशमस्थानातील मंगळ शनीच्या राशीत यालाच मंगळ ग्रहाचा मंगलकारी कुलदीपक राजयोग म्हणून सुद्धा संबोधलं जातं. त्यामुळे आपल्या कार्याच्या अनुषंगाने आपलं समाजातलं, कुटुंबातलं आणि कार्याच्या ठिकाणी असलेलं स्थान बळकट होण्यास तसेच आपल्याला योग्य तो मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त होण्यास मदत सुद्धा त्या योगाने मिळताना दिसणार आहे. मंगळ आणि शनी ग्रहाचा कर्मस्थानातील हा शुभ योग, युती योग नोकरदार तसेच व्यावसायिक अशा दोनही मंडळींना लाभदायक राहताना दिसतोय. याच कारणांमुळे जी मंडळी नोकरीमध्ये आहेत परंतु चांगल्या आर्थिक लाभासाठी आणि चांगल्या संधीसाठी नोकरीमध्ये बदल करू इच्छितात त्यांनी अवश्य नवीन नोकरीचा शोध या काळात घ्यायला हरकत नाही. तर जी मंडळी नोकरीच्या शोधामध्ये आधीपासूनच आहेत त्यांनी आपले जरा प्रयत्न जोरकस वाढवावेत, मनासारखी नोकरी मिळण्याची संधी आणि योग तयार झालेले आहेत या महिन्यात. तसेच व्यावसायिक मंडळींनी आपल्या व्यावसायिक क्षेत्रामध्ये काही नवीन बदल करणार असल्यास अवश्य कृती करू शकता. व्यावसायिकांना आपल्या व्यवसायात काही तांत्रिक बदल करायचे आहेत, काही नवीन तंत्रज्ञान याचा अवलंब आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी करायचा आहे, त्यांनी अवश्य त्या दृष्टीने आपले प्रयत्न वाढवायला आणि करायला हरकत नाही. आपल्या राशीचा स्वामीग्रह शुक्र चोवीस एप्रिलपर्यंत राहूबरोबर लाभस्थानामध्ये युती करत असल्यामुळे जी मंडळी तंत्रज्ञान, technology, I T, computer science, mechanical engineering, finance अशा कार्यक्षेत्राशी कार्याच्या निमित्ताने, नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने जोडलेली आहेत त्यांना आपल्या कामाच्या अनुषंगाने जरा आर्थिक लाभ वाढवायला खूप चांगली मदत मिळणार आहे आणि आपला आवाकासुद्धा वाढताना दिसेल.
तर नवीन कामाच्या मनासारख्या संधीसुद्धा मिळते, तेव्हा अवश्य अशा संधींवरती आपल्याला लक्ष ठेवून चालायचं आहे आणि आलेली संधी कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला स्वीकारायची आहे, कारण याचा लाभ आपल्याला भविष्यामध्ये चांगल्या रीतीने होऊ शकतो. अर्थात नियोजन आणि मार्गदर्शन मात्र घ्या. तेरा एप्रिलपर्यंत लाभात असलेला रविग्रह आणि त्याचबरोबर होणारा बुधग्रहाचा शुभ असा बुधादित्य योग सरकारी क्षेत्रातून व्यावसायिक लाभ मिळवून द्यायला आपल्याला मदत करताना दिसतोय. तर तेरा तारखेनंतर बाराव्या घरात जाणारा रविग्रह त्याच्या उच्च राशीमध्ये म्हणजे मेष राशीमध्ये पदार्पण करतोय. त्यामुळे जे परदेशात कामानिमित्ताने व्यवसायानिमित्ताने राहणारी जी मंडळी आहेत त्यांना त्याचा विशेष लाभ मानसन्मान मिळवून द्यायला मदत करेल. तर इम्पोर्ट एक्सपोर्टच्या क्षेत्रामध्ये भरीव आणि मोठी कामगिरी करण्याच्या विचारात असाल तर अवश्य या महिन्यापासून आपण कामाला लागू शकता, कारण अशी संधी ना वारंवार येत नाही. ज्यांना राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य आपली दमदार एंट्री त्या दृष्टीने जी काही पावलं उचलायची आहेत ती उचलायच्या तयारीला या महिन्यापासून लागायचं आहे. तर ज्यांना परदेशात स्थायिक व्हायचं आहे त्यांनी आपले प्रयत्न त्या दृष्टीने केल्यास एक उत्तम संधी पदरात पडू शकते. असा हा शुभ मंगळ, शनी, बुध, रवी आणि शुक्राचा योग आपल्या राशीच्या मंडळींना वडीलधाऱ्या व्यक्तींचा आशीर्वाद आणि योग्य ती त्यांच्याकडून मिळणारी मदत मिळवून द्यायला सुद्धा अनुकूल राहणार आहे. त्यामुळे त्यांच्या म्हणजे आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तींचा अनुभवाचा आणि मार्गदर्शनाचा अवश्य लाभ घ्यायला विसरू नका. कुटुंबातील आणि कामाच्या ठिकाणी असलेले वरिष्ठ योग्य ती सन्मान आपण राखल्यास त्यांच्याकडून बऱ्याचशा लाभाच्या संधी आपल्याला पदरात पडायला खूप सुंदर मदत मिळेल. तसेच मातुल घराण्याकडे काही आर्थिक लाभ आणि योग्य असे सहकार्यसुद्धा त्यांच्याकडून मिळताना दिसेल. आपल्या मामा, मावशी, आजोबा यांच्याबरोबर मिळून काही कार्याची सुरुवात करणार असल्यास अवश्य विचार करू शकता. जमीन जुमला, शेतीवाडी, सोनं यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा महिना आपल्या राशीला अत्यंत अनुकूल राहणार आहे. तर जुन्या गुंतवणुकीमधून काही लाभ मिळत असतील तर त्यावर प्रॉफिट कमवायला ही वेळ अत्यंत अनुकूल आहे, अवश्य विचार करू शकता. मंगळ आणि शनीचा केंद्रस्थानातील शुभ असा युती योग आपल्या जोडीदाराच्या कार्यात सुद्धा यश मिळवून द्यायला मदत करणार आहे. तेव्हा आपल्या जोडीदाराला योग्य ते सहाय्य आणि मदत करण्याच्या तयारीत सुद्धा राहा. तर ज्यांना आपल्या जोडीदाराबरोबर मिळून नवीन व्यवसाय किंवा काही नवीन कार्य उभं करायचं असेल, उभारायचं असेल तर अवश्य कामाला सुरुवात करू शकता. शेवटच्या आठवड्यात बाराव्या घरामध्ये येणारा शुक्र मात्र आपले खर्च त्या काळात थोडे वाढवताना दिसतोय, तेव्हा अवश्य आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवा, लक्ष द्या. विद्यार्थी वर्गाने महिन्याच्या पहिल्या आठवड्यात नऊ एप्रिलपर्यंत अभ्यासाकडे जरा गांभीर्याने पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपल्या अभ्यासाचं योग्य नियोजन करून त्यामुळे चाला, कारण बुधग्रह या काळात राशीला बारावा आहे, ज्यामुळे आपलं चुकीचं पाऊल आपलं वर्षभराचं नुकसान करू शकतं. नऊ एप्रिलनंतर बुधग्रह कुंडलीच्या लाभस्थानामध्ये येत असल्यामुळे तो वक्री होतोय, त्यामुळे मागे येतोय, जे आपल्याला आपल्या विद्या अभ्यासामध्ये योग्य यश मिळवून द्यायला खूप चांगली मदत करेल. सगळ्या चांगल्या गोष्टी समजल्या नंतर महत्त्वाची सूचना आपल्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र मात्र आपल्याला देतोय, ती म्हणजे लाभस्थानामध्ये झालेली शुक्र आणि राहू यांची युती जी राहणार आहे चोवीस एप्रिलपर्यंत, ज्याला ज्योतिषशास्त्रामध्ये लज्जित योग असं म्हणतात. म्हणजेच कोणत्याही लोभाला, प्रलोभनाला बळी पडून कुठल्याही प्रकारचं अनैतिक संबंध, अनैतिक कार्य याच्यापासून लांब राहिलेलं बरं राहील, नाहीतर समाजातील आणि कुटुंबातील आपला मानसन्मानाला तडा जाऊ शकतो, तेव्हा सांभाळा. आरोग्याच्या बाबतीमध्ये नसांचे आजार आणि वातविकार आपल्याला सांभाळायचे आहेत. मंडळी, एप्रिल, मे आणि जून हे महिने विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा योग्य निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे महिने समजले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकता, यश मिळवण्यामध्ये काय राहतील अडचणी किंवा काय आहेत अडचणी आणि त्या कशा सोडवायच्या, नक्की कुठल्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला आहे परिपूर्ण यश, यामध्ये कुंडलीशास्त्र कशी करतं मदत याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली देतोय, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाचा जो संपर्क नंबर आहे त्यावर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे केलं जातं हे मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन फोनवरून म्हणजे ऑनलाईन पद्धतीने केलं जातं, प्रत्यक्ष भेट नाही. आणि त्यामुळेच आपण अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा जसे आमचे सगळे क्लायंट्स आमच्याकडून संपर्क साधून मार्गदर्शन घेतात, आपणही घेऊ शकता. नंबर आहे nine eight nine two one five six one six three. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात power, infra, steel, oil, petrochemical, I T, chemical, engineerings हे सेक्टर विशेष फायदा देणारे राहतील आपल्या गुंतवणुकीच्या माध्यमातून. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना बऱ्यापैकी लाभाचा राहणार आहे. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला सुद्धा हा महिना उत्तम आहे आपल्यासाठी किंवा कुटुंबातील आपल्या मंडळींसाठी. तर ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी सुद्धा या महिन्यापासून सुरुवात करायला, श्री गणेशा करायला अवश्य हरकत नाही. मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. आपण मासिक राशी भविष्य जेव्हा ऐकतो त्यावेळेला चंद्राचं गोचर भ्रमण फार महत्त्वाचं ठरतं, कारण चंद्र एका राशीतून एका घरातून दुसऱ्या घरात, एका घरात राशीतून दुसऱ्या राशीत गोचर भ्रमण जे करतो ते अत्यंत कमी दिवसाचं असतं, म्हणजे अगदी सव्वा दोन दिवसांनी चंद्र आपली राशी आणि घर बदलत असतो. त्यामुळे या संपूर्ण महिन्यामध्ये चंद्र बारा राशीतून आणि बारा घरातून गोचर भ्रमण करत असतो. चंद्राचं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला सहावं, आठवं आणि बारावं असतं तेव्हा त्या दिवसामध्ये आपल्याला घ्यावी लागते काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची आणि महत्त्वपूर्ण गोष्टींची. मंडळी, या महिन्यामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण आपल्याला जर अभ्यासायचं असेल तर ते सहावं, आठवं आणि बारावं राहणार आहे या महिन्यातल्या एक, दोन, नऊ, दहा, तेवीस, चोवीस, पंचवीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या तारखांना. त्यामुळे या दिवशी व्यवहार करत असाल तर शांततेत करा, समजून करा, सावधानता ठेवून करा, आरोग्याची काळजी घ्या आणि मानसिक शांतता भंग करू नका. चंद्राचं गोचर भ्रमण शुभ राहणार आहे ते तीन ते आठ, अकरा ते बावीस, सव्वीस, सत्तावीस आणि तीस या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची खरेदी, महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाच्या गाठीभेटी, महत्त्वाच्या काही गोष्टींची गुंतवणूक करण्यासाठी हा काळ अवश्य वापरू शकता. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं अवश्य पठण सुरू ठेवा. तर गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवा. तर मंडळी, ही होती वृषभ राशीची संपूर्ण माहिती. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी, शिवाय हे मंत्र आणि स्तोत्र वापरायचे कसे याची सुद्धा माहिती या पुस्तकात दिलेली आहे. आपल्याला जर हे पुस्तक मागवायचं असेल अगदी भारतात कुठेही तर nine eight nine two one five six one six three या आमच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सगळं आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. पुस्तक आपल्याला घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून हे आपण ग्रंथ मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी ह्या सुद्धा वस्तू आपल्याला मागवायच्या असतील तर अवश्य आधी व्हॉट्सअप करा, संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करून भारतात कुठेही असाल ह्या सगळ्या वस्तू आपण मागवू शकता. तर मंडळी, ही होती आपल्या वृषभ राशीची एप्रिल महिन्यातली मासिक राशी भविष्याची माहिती. त्यामुळे अवश्य या सगळ्याचा वापर करा. पुढच्या आपण व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत राशीचक्रातली तिसरी राशी म्हणजे बुधग्रहाच्या अंमलाखाली येणारी मिथुन राशी एप्रिल महिन्यासाठी काय सांगते, त्यासाठी पुढचा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.